एखाद्या दिवशी गोड खूपच खावंसं वाटतं, पण झटपट बनवायचं म्हटलं तर फक्त दोनच पर्याय असतात, तो म्हणजे रव्याचा शिरा किंवा गव्हाच्या पिठाचा शिरा. त्यामुळे आज मी तुमच्याबरोबर अशीच झटपट होणारी बर्फीची रेसिपी शेअर करणार आहे. आजची ही बर्फी बनवण्यासाठी जास्तीत जास्त 10 मिनिट लागतात आणि ते सुद्धा गॅस न पेटवता. महत्त्वाचं म्हणजे घरातल्या साहित्यामध्येच आजची ही बर्फी आपण बनवून तयार करणार आहोत. अगदी सहज ही बर्फी कट केली जाते, जरा देखील कडक होत नाही किंवा तुटत सुद्धा नाही. इथे मी तुम्हाला एक बर्फी तोडून सुद्धा दाखवलेली आहे, अगदी सहज ही तुटत आहे. आतमधलं टेक्स्चर सुद्धा बघू शकता, मस्त सॉफ्ट आणि दाणेदार झालेलं आहे. ही बर्फी अगदी पेढ्यासारखीच होते, पेढ्यासारखीच मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारी आणि चवीला सुद्धा अगदी तशीच. बर्फी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला मिक्सरचं मोठं भांडं लागणार आहे. यामध्ये 8 ते 10 बदाम टाकायचे आहेत, तेवढेच म्हणजे 8 ते 10 काजू सुद्धा टाकायचे आहेत. काजू बदाम सर्वांच्या घरी नसतात, त्यामुळे मी कमी प्रमाणात घेतलेले आहेत. तुमच्या घरी नसेल तर तुम्ही नाही घेतलेत तरी सुद्धा चालेल. आता या काजू आणि बदामची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. इथे मी काजू आणि बदामची पावडर बनवून घेतलेली आहे. ही पावडर हलकीशी दाणेदार राहिलेली आहे, तरी काहीच प्रॉब्लेम नाही. थोडा वेळ आपण ही पावडर बाजूला ठेवून देऊ. आजच्या बर्फीचं सर्वात महत्त्वाचं साहित्य म्हणजे फुटाण्याची डाळ किंवा याला काही ठिकाणी डाळवं सुद्धा म्हणतात. इथे मी 200 ग्रॅम एवढी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. ही फुटाण्याची डाळ बनवून घेतलेल्या काजू आणि बदामच्या पावडरमध्ये किंवा मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि झाकण लावून मिक्सरला याची बारीक पावडर करायची आहे. या फुटाण्याच्या डाळीबरोबर काजू बदामची जाडसर राहिलेली पावडर सुद्धा मस्त बारीक केली जाते. इथे मी फुटाण्याची डाळ मिक्सरला मस्त बारीक अशी दळून घेतलेली आहे. ही डाळ बारीक करत असताना तुम्हाला जमेल तितकं याला बारीक करून घ्यायचं, कारण आपल्याला इथे एकदम बारीक किंवा फाईन पावडर लागणार आहे. पावडर बनवून तयार आहे. आता आपल्याला ही पावडर चाळून घ्यायची आहे. त्यासाठी मी एका खोलगट भांड्यामध्ये चाळणी ठेवलेली आहे. या चाळणीमध्ये बनवून घेतलेली पावडर टाकायची आणि फुटाण्याच्या डाळीची पूर्ण पावडर आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायची आहे. आपण कितीही बारीक दळण्याचा प्रयत्न केला तरी यामध्ये थोडेसे फुटाण्याच्या डाळीचे जाडसर कण राहतातच. तुम्ही बघू शकता इथे फुटाण्याच्या डाळीचे जाडसर कण राहिलेलेच आहेत. आता हे टाकून द्यायचं आहे. इथे आपल्याला मस्त बारीक अशी पावडर मिळालेली आहे किंवा पीठ मिळालेलं आहे. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे साखर तर लागणारच आहे. इथे मी अंदाजे 200 ते 220 ग्रॅम एवढी साखर घेतलेली आहे किंवा आपण जेवढी फुटाण्याची डाळ घेतली तेवढीच किंवा त्यापेक्षा थोडीशी जास्त साखर घ्यायची आहे. ही साखर सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. नंतर यामध्ये मी 2 हिरवी वेलची टाकलेली आहे. इथे मी साली सकट टाकलेली आहे, तुम्ही फक्त हिरव्या वेलचीचे दाणे सुद्धा टाकू शकता. या साखरची सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे.
साखर आणि हिरव्या वेलचीची सुद्धा मस्त बारीक पावडर बनवून झालेली आहे. ही पावडर सुद्धा आपल्याला चाळून घ्यायची आहे. इथे मी जेवढी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे तेवढी साखर सुद्धा घेतलेली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. फुटाण्याची डाळ म्हटलं तरी सुद्धा ते एक प्रकारचं बेसन पीठच आहे आणि बेसन पिठाच्या कुठल्याही गोड पदार्थाला सारख्याला सारखी साखर किंवा त्यापेक्षा जास्त साखरच लागते. इथे पिठी साखर चाळून छान एकत्र करून घेतलेली आहे. बर्फीला छान खव्याची चव येण्यासाठी यामध्ये मी एक छोटी वाटी मिल्क पावडर टाकलेली आहे. मिल्क पावडर टाकल्यामुळे बर्फी मस्त सॉफ्ट होते आणि तोंडात टाकताच विरघळते आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते. सर्व कोरडं साहित्य छान एकत्र करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. यामध्ये मी 4 चमचे तूप टाकलेलं आहे. आजची ही बर्फी आपण गॅस न पेटवता बनवत असल्यामुळे इथे मी तूप वितळून घेतलेलं नाही, तर घट्टच तूप वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप थोडंसं गरम किंवा वितळून सुद्धा घेऊ शकता. टाकलेलं 4 चमचे तूप या मिश्रणामध्ये किंवा या सर्व पावडरीमध्ये छान एकत्र करून घ्यायचं किंवा सगळं पिठाला एकसारखं असं चोळून घ्यायचं आहे. तूप मस्त एकत्र करून झालेलं आहे आणि याला मस्त हलकीशी बाइंडिंग सुद्धा आलेली आहे. पण अजून बर्फी सेट करण्यासाठी आपलं मिश्रण तयार नाही आहे, तर यामध्ये मी अंदाजे 2 मोठे चमचे दूध टाकलेलं आहे. दूध सुद्धा मस्त एकत्र करून घ्यायचं आहे. हे दूध सुद्धा थंडच आहे, म्हणजे गरम करून थंड करून घेतलेलं आहे. इथे मी बाइंडिंगसाठी अर्ध दूध आणि अर्ध तूप वापरलेलं आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दूध न वापरता पूर्ण इथे तुपाचा वापर करू शकता. पण पूर्ण तुपाचा वापर केला तर तूप थोडंसं जास्तच लागेल. यामध्ये दूध टाकताना अगदी थोडं थोडं किंवा अंदाज घेत टाकायचं आहे. या बर्फीमध्ये दूध जरा देखील शिल्लक झालं तर बर्फी व्यवस्थित सेट होत नाही किंवा खूप वेळ लागतो. इथे बर्फीचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हातावरती थोडासा लाडू वळून बघायचा, व्यवस्थित बाइंडिंग आली तर समजून जायचं की इथे मिश्रण तयार झालेलं आहे. ही बर्फी सेट करण्यासाठी इथे मी चौकोन आकाराचा डब्बा घेतलेला आहे. बर्फी लवकर डिमोल्ड होण्यासाठी यामध्ये मी एक पेपर सुद्धा टाकलेला आहे. यावरती थोडंसं तूप टाकायचं आणि सगळीकडे छान एकसारखं लावून घ्यायचं. सर्व बाजूने तूप लावून झाल्यानंतर बनवून घेतलेलं बर्फीचं मिश्रण यामध्ये टाकायचं आहे आणि छान दाबून दाबून किंवा प्रेस करून सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर बर्फीची हाईट थोडीशी जास्त हवी असेल तर सर्व मिश्रण तुम्ही एकाच डब्यामध्ये किंवा एकाच भांड्यामध्ये सेट करून घेऊ शकता. पण इथे मी बर्फी थोडीशी कमी हाईटची बनवलेली असल्यामुळे अर्ध मिश्रण या डब्यामध्ये टाकलेलं आहे आणि अर्ध्या मिश्रणाचे मी लाडू बनवून घेतलेले आहेत. या मिश्रणाचे तुम्हाला बर्फी बनवायची नसेल तर तुम्ही लाडू सुद्धा बनवून घेऊ शकता. दोन्हीची चव सारखीच असते, फक्त आकार वेगळा होतो. बर्फीचं मिश्रण व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे आणि वरच्या बाजूने एकसारखं किंवा प्लेन करून घेतलं. बर्फी अगदी विकतच्या सारखी आणि सुंदर दिसायला हवी यासाठी यावरती मी थोडेसे बदामाचे काप आणि थोडेसे पिस्त्याचे काप टाकलेले आहेत. आता ही बर्फी आपल्याला सेट करण्यासाठी ठेवायची आहे, तर ही तुम्ही बाहेर सुद्धा ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. बर्फी सेट होण्यासाठी जास्तीत जास्त 10 मिनिट लागतात. तुम्ही जर परफेक्ट मिश्रण भिजवलेलं असेल तर तुम्ही लगेच सुद्धा याच्या वड्या कापून घेऊ शकता.
मी ही बर्फी सेट होण्यासाठी 10 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवलेली होती आणि तुम्ही बघू शकता मस्त सेट झालेली आहे. आता आपण याला काढून घेऊ. ही बर्फी सेट करण्यासाठी तुम्ही फ्रीजमध्येच ठेवायला हवं असं काहीच नाही, बाहेर सुद्धा मस्त सेट होते. याचा मी पेपर काढून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त सेट झालेली आहे आणि पेपरला अजिबात चिकटलेली नाही. आता आपण याच्या वड्या किंवा बर्फी कट करून घेऊ. बर्फी फ्रीजमध्ये सेट करून घेतलेली असल्यामुळे चाकूच्या वरच्या बाजूने थोडंसं प्रेशर द्यायचं. इथे मी ही बर्फी चौकोन आकारामध्ये कट करून घेतलेली आहे आणि थोडेसे मोठे मोठे पीसेस बनवलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठला पण आकार याला देऊ शकता. इथे आपल्या वड्या किंवा बर्फी कट करून झालेली आहे. इथे आपली जरा देखील गॅस न वापरता किंवा गॅस न पेटवता बर्फी खाण्यासाठी तयार झालेली आहे. फुटाण्याची डाळ ही एक प्रकारे भाजलेलीच असते. अगदी विकतच्या सारखी आपली आजची ही बर्फी दिसत आहे. कुठलाही खाण्याचा रंग न वापरता सुद्धा बर्फीला रंग सुद्धा अप्रतिम आलेला आहे आणि चवीला सुद्धा एकच नंबर लागते. तुमच्या घरी तुम्ही ही फुटाण्याच्या डाळीची बर्फी नक्की करून बघा. एकदा का तुम्ही ही बर्फी बनवून खाल्ली तर ज्यावेळेस तुम्हाला गोड खावंसं वाटेल त्यावेळेस तुम्ही हीच बर्फी बनवून खाणार. मग तुम्हाला आजची ही बर्फी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.